नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पूजेचा प्रँक काय
नमने मला.
दमाने म्हणून आता आम्ही पूजेचं करणार आहे भला मोठा प्रँक. आता मी झोपलो होतो, झोपेतनं उठलं की मला सुचलं, मी पुण्यावरून येताना हे बघा हे मास्क घेऊन आलो आहे. कृष्णाला खेळायसाठी मास्क घेऊन आलो आहे. पूजाला माहीत नाही, पूजावर झोपली. आता आम्ही घालणार काय नाही झोपले.
नाही झोपली.
आता हे घालणार आहे मी, हे घालून खाम खाम पूजाला पे दाखवणार आहे का कृष्ण. पूजा खाल्ल्या नाही.
नाही नाही.
कारण प्रत्येक वेळी प्रँक फेल जातो आपला.
यावेळेस मी आहे, नाही फेल जात.
वरती पिहूला घेऊन झोपली या पूजा. केस आणतो का? केस लोंबणार आहे केस.
कुठे आहेत?
आईला ती केस
गाडीत तर नसते.
मेकअप रूम मध्ये ये, आपल्या ऑफिसमध्ये या, गपचूप जाण घेऊन या. जा.
कुठे पण?
काय?
कुठे पण?
बघ इथं भूत आहे. गप्पस गप्पस. इकडं आई झोपली बघा इथं. कशी बघती. तर आता आम्ही मजा करणार आहे पूजेची. बघू भीती की नाही. आता माझ्या ध्यानात आलं, म्हणलं लांब की केस पण टाका म्हणजे अजून ॲडिशनल भूत दिसत मी. कृष्णाला सांगितलं, कृष्णा मजा. काय माहीत होतं तुला?
तुम्ही येणार आहे.
काय भूताचा प्रँक करणार आहे माहीत होतं काय? दमाने दमाने आणलंय का? एवढंच आहे काय?
असं असं लावायला.
दुसरं नाही काय?
दुसरं लावलं नाही.
खावला नाही.
कुरळे केस होती.
कुरळे बरं इथं बंद कशा
बंद असं करायचं.
थांब थांब इकडे.
हा, ओके ओके. चला चला चला. रील काढतात, रील रील.
करशील का प्रँक? करशील का प्रँक? करशील का प्रँक? करशील का प्रँक? आईला
माझी रील्स टाकी घालवली, वाट लावली रील्सची माझ्या.
पोरगी सुद्धा घाबरली नाही लागा. करशील का प्रँक? आज प्रँकचं जर नाव काढलं. अगो बाबू, अगो माझं पिल्लू, अगो बाबू माझं बेल, अगो अगो बाबू माझं बेल.
ए अरे बस की ती बी ती तिकडं तिकडे दे. सोड रे.
फिसल लावून आलाय.
आपलं चुकलं र, आपण दरवाज्यात आलो. आपण यायला पाहिजे गॅलरीत.
गॅलरीत नाही यायला पाहिजे. हा.
हा,
या दरवाजा खिडकीत उभा येऊन उभा राहायला पाहिजे.
काय माहिती का मी रील्स बनवते तिथं.
भीती वाटली का अचानक कोणा तरी तिथं सावली पडली भितडावर. माझं बाबा.
नाही नाही, आपलं चुकलं. आपण असं मागणं भिताडावरनं वर चढून यायला पाहिजे होतं आणि तो दरवाजा वाजवायला पाहिजे होता.
हा.
लाईट बंद चालू बंद चालू.
नाहीतर खिडकीत खिडकीत येऊन उभं
हा.
बाबा, तुम्हाला सांगा, खाली जायचं नाही आहे.
राहायला पाहिजे होतं इथं.
माझं बाबा
दरवाजा बंद करणार, आजी आजी करणार आणि हळूच वर जायचं नाही, इथनं इथनं आणि
हा.
तरी म्हणलं ह्यांनी कुठे गेलं कुणाच्या झोपेत उठून.
बाबा इथं वर यायचं आणि लगेच ठक ठक वाजवायचं मग
हा.
माझे रील्स बनवायची चालू होते.
मम्मी बिल.
तू भिलीच नाही?
नाही, तशी मला भीती वाटायला लागली आता ती.
थोडी पण नाही का?
नाही, लाईट
अचानक कोण आलं म्हणून, भूतपीत आलं.
लाईट चालू बंद केली असते मग बरोबर भेली असते मग.
कुठलं भूत आलं म्हणून आता वरडणार होती, भूत आलं, भूत येत.
ओय ला.
इतकं मोठं भूत.
नाही नाही नाही.
पिवली.
ए, ऐक ऐक
बाबा,
कस काय?
ऐक,
बाबा, बाबा,
हा.
बेल्यावाने कर की ग. माझा व्हिडिओ सक्सेस बेल्याने करा, बेल्याने करा.
बाबा, बाबा.
ए, माझ्यासोबत ए, मला काय सांगू नको बाबा. बेल्यावाने कर, बेल्यावाने कर.
पिवली कशी बघती.
माकड घेऊन आलाय.
सर सर, बेल्यावाने कर बाबा. त्याशिवाय मग मी जेवणारच नाही.
असलं कसलं देव देऊन भीती घालव.
नाही, मी जेवणार नाही, दम देऊन नाही नाही.
चला बरं, एकदा अजून एकदा रील बनवायला लागा, मग आल्या बिया.
चल बी.
पिवड्याच.
पूजा बी गाड्या. ए सर.
पोरगी घाबरते. ए, दे मोबाईल माझा.
ए कृष्णा, दी मोबाईल, चल.
अशी टाका टाका बघते कसली भीती तेव्हा.
ए ए ए ए, ये ये
हा, चला चला चला.
ये बाबा, माझ्या मनाचं लय मोठं समाधान. ग बस.
हे ग बस र. प्रँक काय माहित नाही झाला पाहिजे मम्मीला.
ए, मम्मीला माहित नाही प्रियंका.
हा हा, चला.
आता आम्ही पूजाला बिया दाखवतो बघा.
चला चला चला. रेल काढता, रेल काढता, चला चला.
खरंच घाबरले का आता?
पिवली.
खरंच घाबरले आता. त्याच्या मोबाईल मध्ये घुसलो मी असं मागणार.
पिवली जंगली बघती. पिवली.
अयो पिवड्या,
ए, काय झालं ग?
पिवड्या कोमा बिमात गेली काय? पिवड्या
ते अशी बघते इकडे.
कोमा बिमात गेली का काय?
पिवली.
आता पूजा खरंच घाबरली. अशी मग अशी घाबरली असती तर किती भारी वाटलं असतं. म्हणजे रिअल मध्ये आलो तेव्हा घाबरले आणि जेव्हा ठरवून आलो तेव्हा ही घाबरली या. वा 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 वा, किती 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 भारी हा, किती भारी हा.
खरंय खरंय खरंय.
असं दोन चार ऍक्टरची आवड असे तोंडा फेकून माराव तुझ्या. काय लागा हा.
त्यातलं काढू त्यातलं काढू.
माझं प्रँक
फेल केला तुम्ही हे. शिट.
थांब, थांब, थांब. आईला भेदा कशाचा आईला आई पुन्हा आलोय, आई पुन्हा आलोय सगळं घेऊन आणि आईला भेदा.
आई पुन्हा झालंय.
ठीक आहे, ठीक आहे. आणि ती गाला.
काय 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 मला काय वाटतं माहिती का, मी असं घालतो आणि त्या लिंबाच्या बुडात बसतो.
ऐका की इथं ना ते मधला चौक नाही का आपला,
मग लय भेटन येणार जाणार.
हा,
मधला शॉर्टकट तिथं बसा बरं तुम्ही.
हा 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 तिला मधल्या आहे.
मागणं बॅकग्राऊंड तसला आवाज येतो.
फक्त कोणी दगड घालून नाही फेकून म्हणजे आज थोबाड फुटाव. मी काय करू माहिती का, हे लिंब आहे का, पाऊस पडला का रे?
हा.
हा.
चालू आहे.
अयो, मी झोपलो तर मला काहीच कळलं नाही.
हम्म.
मला काय वाटतं माहिती का, फक्त त्या लिंबाच्या बुडात असं खाली तोंड करून बसतो. येणा जाणार, पण येणा जाणार कोण इथं कुत्रं पण नाही.
तिथं नाही, तिथं म्हणतोय त्या
हा,
पण आता पाऊस पडल्यामुळे कोणच चालाय नाही.
झाडाखाली.
पाऊस पडतोय अजून थोडा थोडा.
कोण कोण कोणच येणार, कोणच येणार पाऊस पण.
पप्पा
हा हा
उद्या.
पप्पा तुम्ही सांगू का, सगळं झालं ना, लगे आजी चालले जाते, लगेच चालाय गेली, लगेच सगळं चाल चला, सगळी इथं चालाय येते.
हा,
मेरा कहना क्या चाहते हो तुम?
कहना क्या चाहते हो? हाँ?
सुपारी निकाल की बात कर.
कहाँ से आते हैं ये लोग? हाँ?
इतना ते
मी रिटायरमेंट घेतो बाळा आता.
मागणं आला मी तर रील्स काढत होती नेमकं.
आव
लगेच फोन.
अगं माझं पिल्लू, चल चल चल.
एवढा लय डेंजर घाबरली.
आलं माझं पिल्लू, आला माझा झिंगा.
हा.
मग आम्ही सांगायचं काय ठेवतच नाही, तर सगळं सांगून टाकतात लगे फोन करू करू.
कुणाला कुणाला?
नाही, तिथले बातमी सांगितलेली बरे
राजा
देऊया.
असते.
राजा, हे बघ कसं केलं.
हा चला.
हा हा
हॅलो. आव.
अयो, मी झोप येते खरंच वाटतोय ना.
हा.
कृष्णा बी आहे.
ऐका की, हाय केस घालून चला की मध्ये चौकात, त्या चौकात
झोप लागले मला. कुठं कुठं कुठल्या चौकात?
एवढं तुला काय झालं?
मधल्या त्या बोळीत ते
तू बिली आहे.
चालते पण.
लिंबापातला गाड्या खाली उतरून येते तिथं.
बिली तू.
तिथं वय लय भेटतात लोक.
हा चल. खरंच.
एखादा आहे दगड बिगड घातला म्हणजे कशाला उगाच डोक्याला ताप.
कसलं डेंजर दिसतंय ती माणसं घाबरते की. मी रील्स काढत होते वर त्याच्या मामाला
फक्त घाबराव माणसं, एखाद्याला काय कमी जास्त झालं तर मोकार पळून यायचं तिथं. नुसतं हे घालायचं आणि रस्त्याने पळायचं, साप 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 साप.
हो, कसली घाबरते.
हा.
बाबा
माझ्या मनात आणखीन भीती बसली अशी धाकधूक धाकधूक व्हायला लागली.
बाबा बाबा
हा.
मग आजच व्हायला लागले.
बाबा, मी भूत असणार आहे की जाऊ.
हा. होय, होय बा, मी झोपतो हातरून पांघरून घेऊन, तूच कर.
ए
नाही नाही नाही, माझा आहे का, माझा आहे का आधी?
बोल बोल.
मी असं मास्क घालून असतो बाहेर.
एवढी लय डेंजर घाबरली बरं का.
बाबा, मी मास्क घालून बाहेर असतो आणि तुम्ही पुढं पळत असणार इकडे, मी तुमच्या माग पळत येणार भूत.
हा होय का? आणि चल घाल मास्क, मी खाली जाऊन थांबतो हा. ये पळत हा.
किसला जा पळत हा.
जाऊ नाही तर हीच गोल मारायची.
कसलं दिसतंय बघ की. थांब, तू भेटतोय का कृष्ण? तू लावतोय पण तू भेटतो का?
आणि ती गेलं मध्ये.
ती पोरगी हळूहळू जाते मला.
चला जाऊ द्या, मरू दे, मी नुसतं प्रँक करत होतो.
थांब की, थांब की, थांब की पिवळी बाई.